नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, तुकाराम बाबा पुढची दिशा काय ठरवणार आहेत? आज कॅबिनेट बैठक आहे, त्यामध्ये नेमकं काय होणार आहे? जे निकष निघालेले होते ते सध्याच्या भावांना जे प्रशिक्षणार्थी काम करत आहेत त्यांच्यासाठी लागू होतील का? आणि जर समजा उद्या शासकीय भरती बंद झाली किंवा शासकीय आस्थापनांमध्ये प्रशिक्षण दिलं गेलं नाही तर जे सध्या विद्यार्थी आहेत त्यांना प्राधान्य मिळणार का? या सर्व विषयांचा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय शॉर्ट पद्धतीने आपण करणार आहोत. पहिला प्रश्न त्या ठिकाणी तुकाराम बाबा यांच्याशी आपण काल लाईव्ह बातचीत केली. ज्या विद्यार्थ्यांनी तो लाईव्ह बातचीतचा व्हिडिओ बघितला नसेल त्या सर्वांना सांगू इच्छितो की त्या ठिकाणी तुकाराम बाबा आज मुंबईला जाणार आहेत. आज मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा आहे. ठीक 12 वाजता ही बैठक सुरू होणार आहे किंवा त्याच्यामध्ये टाईम थोडासा कमी जास्त होऊ शकतो. या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होणार आहे, आपल्याला जो शब्द दिला होता महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादन, रोजगार हमी, खार जमीन विकास विभागाचे सन्माननीय कॅबिनेट मंत्री अर्थातच भरतशेठ गोगावले, त्यासोबतच गोपीचंद पडळकर साहेब असतील किंवा इतर जे मान्यवर होती त्यामध्ये <clears throat> आकाशजी फुंडकर असतील यांच्यापर्यंत आपला विषय गेलेला होता. स्वतः अजितदादा पवार यांच्यापर्यंत सुद्धा विषय गेलेला होता. मुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत सुद्धा विद्यार्थ्यांनी निवेदन पोहोचवलेलं होतं. त्यामुळं या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांसोबत जो आहे तर आपला विषय पोहोचलेला आहे. फक्त आज कॅबिनेटमध्ये येतो की नाही, त्याच्यावरती सकारात्मक चर्चा होते की नाही, काही निर्णय होतो की नाही हे पाहणं गरजेचं राहणार आहे. तुकाराम बाबांनी सांगितलेलं आहे की आज मी थेट त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने जात आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील यांची भेट घेण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. त्यासोबतच भास्कर जाधव सर यांचीसुद्धा ते भेट घेणार आहेत. माननीय उद्धवजी ठाकरे यांचीसुद्धा भेट घेण्याचा ते प्रयत्न करणार आहेत आणि सोबतच आदित्यजी ठाकरे जे आहेत तर त्यांनासुद्धा बाबा भेटणार आहेत. म्हणजे एकंदरीत सरकार आणि विरोधी पक्ष ह्या सर्वांच्या माध्यमातून या प्रश्नाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या दिशेनं कसं खेचून आणता येईल आणि विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या ठिकाणी एखादं जर आंदोलन करण्याची आवश्यकता पडली तर त्याही संदर्भामध्ये तयारी जी आहे ते तुकाराम बाबा त्या ठिकाणी आझाद मैदानावरती जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चौकशी करणार आहेत. आणि त्या संदर्भामध्ये बाबांनी सांगितलं की कमीत कमी विद्यार्थ्यांसह जास्तीत जास्त काम विद्यार्थ्यांचं होईल या संदर्भामध्ये मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना आर्थिक भुर्दंड कुठल्याही पद्धतीचा लागणार नाही. या संदर्भामध्ये भास्कर जाधव सर यांच्याशी जो बोलणं झालेलं आहे ते सुद्धा त्याची रेकॉर्डिंग आपण रात्री तुकाराम बाबांनी थेट लाईव्हमध्ये ऐकवलेली होती आणि भास्कर जाधव यांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने तुकाराम बाबांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांना पुरेसा वेळ दिला आणि सोबतच हा जो प्रश्न आहे तो पोटतिडकीने आपण विधानभवनामध्ये मांडणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. भास्कर जाधव सर यांच्या शब्दाला निश्चितच मान आहे. विरोधी पक्षामधले असो किंवा सरकारमधले असो, प्रत्येकजण त्यांचा जो शब्द आहे तर तो अतिशय व्यवस्थितपणे वाचत असतो, ऐकत असतो आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचं काम हे त्या ठिकाणी माननीय मंत्री महोदय निश्चित करत असतात. त्यामुळं मुख्यमंत्री महोदयसुद्धा यावेळेला ज्यावेळेला भास्कर जाधव विधिमंडळामध्ये हा प्रश्न मांडतील तर त्याला निश्चितच सकारात्मक निर्णय होणार आहे. त्यासोबतच अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की आपण तरुणांच्या हाताला रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहोत. तर या संदर्भामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या अनुषंगाने काही निर्णय होतो का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आजची कॅबिनेट खूप महत्त्वाची असणार आहे. या कॅबिनेटमधला जो काही निर्णय होईल तर तो मी तुम्हाला संध्याकाळी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सकारात्मक असेल तर सकारात्मक, नकारात्मक असेल तर नकारात्मक, जो काही निर्णय येईल मी तो तुम्हाला जसाच्या तसा सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. आता 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ आपण सर्वांनी बघितला असेल, ज्यामध्ये मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जे निकष आहेत तर ते बदलण्याचा निर्णय शासन घेऊ शकते किंवा तसा मानस त्यांचा आहे, अशा पद्धतीची बातमी साम TV असेल किंवा झी 24 तास असेल, त्याच्यानंतर ABP माझा असेल किंवा TV9 Marathi असेल यांनी ती दाखवलेली होती. या संदर्भामध्ये निश्चितच शासनाला असं वाटत आहे की ज्या विद्यार्थ्यांना आपण शासकीय आस्थापनांमध्ये घेतलेलं आहे तर शासकीय आस्थापनांमधल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते कायमस्वरूपी रोजगाराची मागणी करत आहेत. त्यामुळं जर समजा हा आकडा वाढला तर भविष्यामध्येही शासनासाठी डोकी ठरू शकते. त्यामुळं होऊ शकते की सरकारी आस्थापनांची संख्या कमी होईल, पूर्णतः झिरोवर येईल का तर नाही, पूर्णतः शून्यावर येणार नाही, परंतु त्या ठिकाणी युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सरकारी आस्थापनांची संख्या कमी होणार आहे ह्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. त्या ठिकाणी निश्चितच सरकारी आस्थापनांची संख्या ही कमी होणार आहे. तर काही विद्यार्थ्यांच्या म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणीसुद्धा होणार आहे. तर या संदर्भामध्ये जे प्रशिक्षणार्थी सध्या कार्यरत आहेत त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी होणार नाही, कारण की त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करूनच त्यांना नियुक्ती दिलेली होती. त्यामुळं आता जे नवीन विद्यार्थी येणार आहेत तर त्यांच्या कागदपत्राची पडताळणी होईल आणि काही विद्यार्थ्यांचं वय 35 वर्षापेक्षा जास्त असताना देखील त्यांना नियुक्ती देण्यात आलेली होती. त्यामुळे त्यांना प्रशिक्षण मध्यंतरीच सोडून त्या ठिकाणी जावं लागलं होतं आणि त्यांना जेवढे महिने काम केलं, प्रशिक्षण घेतलं, त्याचे मानधनसुद्धा मिळालेलं नव्हतं. हे सुद्धा बाब शासनाच्या लक्षात आहे. त्यामुळे यावेळेस कागदपत्रांची पूर्ण तपासणी होईल अशा पद्धतीची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. सोबत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक गुणवत्ता असेल, जी शैक्षणिक पात्रता असेल त्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एखाद्या आस्थापनेमध्ये रुजू करून घेण्यात येईल अशा पद्धतीची माहिती आपल्याला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण विचार केला तर ज्या विद्यार्थ्यांनी सध्या हे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्यांना आगामी येणाऱ्या कुठल्याही कंत्राटी भरतीमध्ये किंवा मग बाह्य स्रोतामार्फत किंवा मग अनुषंगिक मार्गाने ज्यावेळेला भरती होईल तर त्यावेळेस निश्चितच या सर्व विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे, यामध्ये काही एक अडचण नाही आहे. याचा फायदा निश्चितच सर्व विद्यार्थ्यांना होईल, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं? याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही अडचण असेल किंवा एखादं मत तुम्हाला व्यक्त करायचं असेल तर ते तुम्ही निश्चित कमेंट बॉक्समध्ये करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला? व्यवस्थित वाटला असेल तरी ठीक, नाही व्यवस्थित वाटला असेल तरी ठीक. जी काही तुमची प्रामाणिक भावना असेल तर ती आम्हाला व्यक्त करून या ठिकाणी निश्चित कळवावी, जेणेकरून आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तो सुधार करण्याचा प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद.